अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातून एक धक्कादायक बातमी समोर आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या विमानात एकूण पाच लोक होते आणि दुर्दैवाने पाचही जणांचा मृत्यू झाला. पण हा अपघात कसा झाला, विमानात कोण कोण होते आणि या घटनेचे खरं सत्य काय आहे? चला संपूर्ण माहिती सोप्या शब्दात समजून घेऊया. ही घटना सकाळच्या वेळेची आहे. अजित पवार खाजगी विमानाने मुंबईहून बारामतीकडे प्रवास करत होते. त्यांच्यासोबत विमानात दोन पायलट, एक सुरक्षा अधिकारी आणि एक विमान परिचारिका होती. सुरुवातीला सगळं व्यवस्थित चालू होतं. विमान योग्य उंचीवर उडत होतं. पायलटने बारामती विमानतळावर लँडिंगसाठी तयारी सुरू केली होती. पण लँडिंगच्या वेळी अचानक हवामान बिघडलं. ढग दाट झाले, दृश्यता कमी झाली आणि विमानाचं संतुलन बिघडलं. पायलटने विमान सावरण्याचा प्रयत्न केला, पण काही सेकंदातच विमान वेगानं खाली आलं आणि धडाम विमान आज जमिनीवर जोरात कोसळलं. अपघात इतका भयानक होता की विमानाला लगेच आग लागली. विमानाचे तुकडे आजूबाजूला पसरले. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि बचाव पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. सगळीकडे धूर होता, आग होती आणि भीषण दृश्य होतं. बचाव पथकाने शोध सुरू केला. विमानात एकूण पाच लोक होते. थोड्या वेळात पाचही मृतदेह सापडले. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, दोन पायलट, एक सुरक्षा अधिकारी आणि एक विमान परिचारिका यांचा समावेश होता. कोणीही जिवंत वाचले नाही. अपघातानंतर काही वेळ सोशल मीडियावर अफवा पसरल्या की विमानात सहा लोक होते, पण फक्त पाचच सापडले. पण अधिकृत तपासात स्पष्ट झालं की विमानात फक्त पाचच लोक होते. म्हणजेच सहा होते पण पाच सापडले ही माहिती चुकीची होती. तपास यंत्रणांनी यंत्रणांनी सांगितले की हा अपघात लँडिंग दरम्यान तांत्रिक अडचण आणि खराब हवामानामुळे झाला असल्याची शक्यता आहे. विमान ब्लॅक बॉक्सच्या सापडल्या असून त्याच्या तपासातून अपघाताचं नेमकं कारण समोर येणार आहे. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली. अनेक नेत्यांनी, कलाकारांनी आणि नागरिकांनी अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं नाव होतं. त्यांच्या अचानक जाण्यानं राज्याला मोठा धक्का बसला आहे. या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते की सोशल मीडियावर येणाऱ्या प्रत्येक बातमीवर विश्वास ठेवण्याआधी अधिकृत माहिती तपासणं खूप महत्त्वाचं आहे. कारण चुकीची माहिती भीती आणि गोंधळ निर्माण करते. शेवटी एवढंच म्हणता येईल, हा अपघात दुर्दैवी होता. पाच जणांनी आपला जीव गमावला आणि संपूर्ण राज्य शोकात बुडलं. देव त्यांच्या आत्म्यांना शांती देवो.